नमस्कार मित्रांनो, देव माणूस मधला अध्याय पुढील भागामध्ये आप्पा आणि रणजीची तुतुमैमे चालू असते. तेवढ्यात कुणाचा तरी आवाज येतो, ए चिवड्या येऊ का? आजी म्हणते, आ कोण आहे रे? माझ्या लेकाला चिवड्या म्हणायची हिंमत कुणाची आहे? तो हक्क फक्त माझाच आहे. एक माणूस आत येतो आणि कानाला हात लावत म्हणतो, सॉरी सॉरी, हिम्मतराव आहेत का? आप्पा म्हणतात, आरा रा रा रा, चपट्या तू लेका इतकं वर्ष कुठं होतास तू? ये ये ये, बस बस बस. तो म्हणतो, बरोबर ओळखलंस तू. आप्पा म्हणतात, आहे बघितलंस का कोण आलं? माझ्या शाळेतला मित्र चापट्या. श्यामी म्हणते, चापट्या? मला तर चपटी माहिती आहे, आमचे घेतेत कधी कधी. रणजी म्हणते, श्यामे. आप्पा म्हणतात, तसं नाही, लहानपणापासून याच्या डोक्याचा मागचा भाग चपटा होता म्हणून ह्याला मी चपट्या म्हणून चिडवायचो. ते म्हणतात, आणि नरुआईचं ऐकून मी याला चिवळ्या म्हणायचो. आजी म्हणते, जोशाचा ना रे तू? तो म्हणतो, हो अभय. ती म्हणते, इतके दिवस इथला काय पत्ता माहीत नव्हता की काय तुला? आप्पा म्हणतात, आई अगं तू इथं नसतो, आज आपल्याकडं आला तेच लय झालंय. बरं मी काय म्हणतो चपट्या? अभय म्हणतो, अरे बाबा आता तरी नावाने हाक मार. आप्पा म्हणतात, बरं अभयराव, बरं मी तुला माझ्या कुटुंबाची ओळख करून देतो. तेवढ्यात गोपाळ येतो आणि म्हणतो, बरं मी निघतो. आप्पा म्हणतात, अरे थांब थांब थांब, आणि ओळख करून देतात, ही माझी पहिली बायको फुलाबाई आणि दुसरी बायको रंजाबाई आणि हा माझा मुलगा गोपाळ. अभय विचारतो, गोपाळ? आप्पा म्हणतात, हो तोच, लहानपणी जो पळून गेला होता आणि 20 वर्षांनी परत आला, आणि त्याची बायको लाली आणि ही श्यामल माझी दुसरी सून. अभय म्हणतो, हे नातू? तो म्हणतो, होय हा नातू आणि ती माझी मुलगी. अभय म्हणतो, मुलगी? आप्पा म्हणतात, होय, जरा बाईच उशिराच नियम लागलाय. गोपाळ म्हणतो, आप्पा तुम्ही बसा गप्पा मारीत, मला अर्जंट काम आहे, मी दुकानावर जातो. आप्पा म्हणतात, नाही नाही, माझा जिगरी दोस्त आला, आज कुणी कुठं बी जायचं नाही, तो काय रोज रोज येतो हे. अभय म्हणतो, पण आज मुक्कामाला आलो आ. आप्पा म्हणतात, वा वा बेस्ट, तू तोंड हातपाय धू, मी तुझ्यासाठी मटण मागवतो. अभय म्हणते, बाबा मी फक्त व्हेज खातो. तो म्हणतो, ठीक आहे, ताज्या ताज्या भाज्या मागवतो, आणि तू कणीस खातो का? मग मस्त कणीस मागवतो, भाजून खाऊया. जा जा जा, तू आवरून घे. फुलाबाई म्हणते, या या या. आणि गोपाळा म्हणते, गोपाळ ती बॅग दे आणि जा त्यासनी टॉवेल दे. अभय आणि अभय त्याच्याकडे बघून एकदम शांत होतो. गोपाळ म्हणतो, काय झालं, तुम्ही असं का बघताय माझ्याकडे? ते म्हणतात, गोपाळ तू अगदी समुद्रासारखा आहेस, मनातला आत दडवून ठेवतोस, अगदी खोल तळाशी, सहजी वर येऊ देत नाहीस.
त्यामुळे समोरच्याला तिथपर्यंत पोचणं अवघड आहे. ते आता निघून जातात. गोपाळ म्हणतो, हा नक्की कोण आहे? याच्यापासून सावध राहायला हवं. आता सगळेच बाहेर असतात. तेवढ्यात आप्पा कणसाची गोणी घेऊन येतात आणि अभयच्या हातात देतात. पण अभयला ती खूप जड वाटते. आप्पा म्हणतात, काय रे तू लहानपणी म्हणत होतो तालमीले ये तालमीले ये, पण तुझं आपलं नुसता अभ्यास. अभय म्हणतो, बाबा अभ्यास केला म्हणून आता कुठं बरं चाललंय. आप्पा म्हणतात, बरं बरं चला मागच्या दारी. आता अभय जायला लागतो. दारामध्ये गोपाळ उभा असतो. अभय पुन्हा त्याच्याकडे बघतो आणि बोट करत म्हणतात, तुझ्या मनातलं तू चेहऱ्यावर येऊ देत नाही. मी तुझा चेहरा वाचण्याचा खूप प्रयत्न करतो पण मला वाचताच येत नाही. मला एक सांग, तू नक्की आप्पांचाच मुलगा आहे ना? तो आता बरंच काही बोलतो आणि निघून जातो. गोपाळ घाबरून मनात म्हणतो, ह्याला नक्की चेहरा वाचतो की याने पहिले बघितलंय मला. इकडे आर्या रडायला लागते आणि म्हणते, माझं लग्न झालं होतं रे, माझा नवरा खूप चांगला होता, पण एक वर्षाच्या आत त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि मग काय, मला पांढऱ्या पायाची अपशकुनी काय काय म्हणलं गेलं. खरंच जसा नवरा असावा ना तसा मला भेटला होता. ती आता रडायला लागते. साकेत म्हणतो, आर्या आता सोड ना, अगं तुझ्या पाठीशी आम्ही दोन दोन भाऊ आहेत, मी मानलेलं आहे म्हणून काय झालं, आणि हे बघ तुझ्यासमोर फ्युचर उभा आहे. तो आता आर्याला छान स्वप्न दाखवतो. इकडे आप्पा कणीस भाजत असतात आणि म्हणतात, हा लहानपणी शाळेत लय हुशार होता बरं का, आणि भविष्य तर असा बघायचा खरंच ठरायचं. ह्याने त्यावेळेस सांगितलं होतं तुला दोन बायका होणार आणि बघा झाल्या. ए सदा ये पुढं आणि त्याला हात दाव. सदा म्हणतो, का मी नाही दाखवणार. अभय म्हणतो, नको रे बाबा नको दाखवू, मी खरं सांगितलं की लोकांना राग येतो. आप्पा म्हणतात, येऊ दे की मग, जे असेल ना ते खरं खरं सांग. ज्योतिषाचं कामच असतं हात बघायचं आणि कथन करायचं. सांग सांग तू, कुणालाही राग येणार नाही. आता सदा हात पुढे करतो. अभय म्हणतो, ना तुझ्या हातात पैसा आहे ना प्रसिद्धी, आणि तुला पोलिसांपासून धोका आहे. आप्पा म्हणतात, छे, याच्याकडून काही अपेक्षा नव्हत्या आणि आता ठेवण्यात काही अर्थ नाही. सदा म्हणतो, कळलं ना आता, मना का ठेवू. आता एक एक करत अभय सगळ्यांचंच भविष्य बघतो. लालीकडे बघत राहतो. लाली म्हणते, सांगा की काय माझ्या भविष्यात? अभय म्हणतो, तुझं भविष्य खूप खडतर आहे, तुझ्या पाठीत कुणीतरी खंजीर खुपसणार आहे, पुरी सावध राहा. आता लाली घाबरते. आप्पा म्हणतात, जा बस. गोपाळ म्हणतो, इथून कल्टी मारतो, हा लय खरं भविष्य सांगतोय. तो जायला लागतो. आप्पा म्हणतात, गोपाळ हात दाखव ना. गोपाळ म्हणतो, नंतर दाखवतो, पाणी आणतो ना. रणजी म्हणते, ए गोपाळ दाखव, सगळ्यांनी दाखवलं, आता तुझी बारी. गोपाळ म्हणतो, हो पाणी आणतो आणि नंतर दाखवतो.
इकडे पोरं गोपाळची बॅग बाहेर आणतात आणि घोडाघोडा करत असतात. हौसा म्हणते, ए मला बसू दे. ती आता बसते आणि म्हणते, काहीतरी टोचतंय. ती बॅग उघडते आणि त्यामधून ब्लाऊज काढत असते. तेवढ्यात गोपाळ येतो. ते बघून त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. इकडे मार्तंड जामकरला पुन्हा बोलवण्यात येतं. आता येणार खरी देवमाणसाला मजा. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.